शिवाजी महाराज की जय. भवानी. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, हिंदू हृदय सम्राट balasaheb thackeray यांना वंदन, धर्मवीर आनंद दिघे साहेबांना अभिवादन. आणि आजच्या या रत्नागिरी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या प्रचारासाठी उपस्थित उद्योग आणि पालकमंत्री उदय सामंत, आमचे राज्यमंत्री योगेश कदम, आमदार किरण भैया सामंत, राहुल पंडितजी, दीपक पटवर्धन, बाबूशेठ माप, बंड्याशेठ साळवी, शिल्पा सुर्वे, संजनाताई घाडी, सर्व Shivsena, Bhajpa, R P I, महायुतीचे सर्व पदाधिकारी आणि माझ्या लाडक्या बहिणींनो, लाडके भाऊ इकडे उभे आहेत साईडला. मगाशी उदय सामंतना मी म्हणालो लाडक्या बहिणी सगळ्या आलेल्या आहेत, लाडके भाऊ घरी थांबलेत काय? पण खरं म्हणजे लाडक्या बहिणी आणि लाडक्या भावांनी विधानसभेत देखील चमत्कार घडवला, नगर परिषदेत घडवला, महापालिकांमध्ये घडवला आणि आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये तोच इतिहास पुन्हा घडवणार आहे. हा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. आणि आपण सुरुवातीलाच दिवंगत आमचे सहकारी उपमुख्यमंत्री अजितदादांना आदरांजली वाहिलेली आहे. एक अतिशय मोकळ्या ढाकळ्या मनाचा परखड स्पष्ट वक्ता आपल्यात नाही आहे. मी त्यांना विनम्र श्रद्धांजली अर्पित करतो. दुःखाचं सावट आहे आणि निवडणुकाही त्याच दरम्यान आहे. या निवडणुका कार्यकर्त्यांच्या आहेत आणि म्हणून नेत्यांच्या निवडणुका म्हणजे आमच्या निवडणुका, लोकसभा विधानसभाच्या निवडणुका ज्या आहेत, हेच कार्यकर्ते जे व्यासपीठावर आहेत, समोर आहेत, ते कार्यकर्ते निवडणुका जिंकून देत असतात. आणि म्हणून कार्यकर्त्यांच्या निवडणुका मध्ये देखील नेत्यांनी तेवढंच महत्त्व दिलं पाहिजे, अशा प्रकारची भूमिका आपण सगळेजण घेत असतो. आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करायला आलोय की या सर्व कार्यकर्त्यांच्या निवडणुकांमध्ये आपण महायुतीचे उमेदवार शिवसेना भाजपाचे यांना निवडून द्या आणि रत्नागिरी जिल्हा परिषदेवर महायुतीचा भगवा फडकवा, अशा प्रकारची विनंती मी आपल्याला करायला आलेलो आहे. खरं म्हणजे रत्नागिरी ही कायमच रत्नांची खाण राहिलेली आहे. एक दोन नाही तर तीन भारतरत्न या जिल्ह्याने दिलेली आहेत. रत्नागिरी हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, महायुतीचा बालेकिल्ला आहे. या भूमीमध्ये अतिशय वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे बुद्धिमान लोकांचा जन्म झालेला आहे. संकटांना मुकाबला करण्याची शक्ती इथल्या लोकांमध्ये आहे. शिवसेनेलाही जनसेवेसाठी अशी अनमोल रत्न या ठिकाणी मिळालेले आहेत. हे सगळे व्यासपीठावर बसलेले आहेत. कष्टकरी कोकणी माणसानं आपल्या कष्टाने या भूमीचं सोनं केलेलं आहे. कोकणात आला आणि पोपळी खाल्ला अशी म्हण आहे, पण बाळासाहेबांनी शिवसेन कोकणात जन्मला आणि शिवसैनिक झाला अशा प्रकारचं जे काय ब्रीद वाक्य आहे हे बाळासाहेब आणि कोकण एक वेगळं नातं होतं, एक जिव्हाळ्याचं नातं होतं. आणि म्हणून कोकणामध्ये राहणारा हा कोकणातून चाकरमानी म्हणून मुंबईत गेलेला प्रत्येक शिवसैनिक झालेला आणि बाळासाहेबांचा शिवसैनिक होऊन भगवा त्याने हाती धरलेला आहे. आणि म्हणून रत्नागिरीतला मतदार देखील हुशार आहे, तो शाना आहे, त्याला कुणी फसवू शकत नाही आणि फसवणूक करणाऱ्यांना तो चौदावं रत्न दाखवतोच, दाखवल्याशिवाय राहत नाही. अशी रत्नागिरीकरांची एक आगळी वेगळी ओळख आहे. आणि म्हणून रत्नागिरी नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये देखील आपलंच आलंय ना, शिल्पाताई सुर्वे या नगराध्यक्ष म्हणून निवडून आल्या, त्यांचं मी अभिनंदन करतो, तुमचं अभिनंदन करतो, तुम्ही त्यांना निवडून दिलं. बत्तीस पैकी एकोणतीस जागा महायुतीच्या पारड्यामध्ये टाकल्या, कारण कोकणातली जनता शिवसेना महायुतीवर प्रेम करणारी जनता आहे आणि शिवसेनेचं देखील कोकणी माणसावर प्रेम मी आता सांगितलं. या ठिकाणी इथं कोणीतरी बिनविरोध पण आलंय का? हा, पद्मजा, डॉक्टर पद्मजाताई कांबळे हे बिनविरोध आलेले आहेत, म्हणजे पाली नाणीज पंचायत समितीमधून. म्हणजे विजयाची नांदी सुरुवात झालेली आहे, विजयाची आपली सुरू सुरुवात झालेली आहे. आणि म्हणून या पुढच्या काळात दोन तीन चार दिवसामध्ये आपल्याला या ठिकाणी काम करायचं आहे. महायुतीचं काम करून या ठिकाणी सर्वच्या सर्व लोकांना विजयी करायचं आहे. आपण केलेली कामं मी सांगण्याची गरज नाही. मगाशी उदय सामंत यांनी सांगितलं काय काय केलं. मी मुख्यमंत्री असताना अनेक योजना आपण केल्या, अनेक प्रकल्प आपण पुढे नेले, अनेक उद्योग आपण या ठिकाणी आणले. उद्योग जेव्हा मी मुख्यमंत्री होतो तेव्हाही उद्योगमंत्री माझ्यासोबत होते, तेव्हाही मोठ्या प्रमाणावर या परदेशी गुंतवणूक आपल्या महाराष्ट्रात आली. परवा देखील गेल्या आठवड्यात देवेंद्रजी आणि उदय सामंत गेले, त्यांनी तीस लाख कोटीचे करारनामे केले. हा एक महाराष्ट्रासाठी फार मोठी अचीवमेंट आहे, कारण मोठ्या प्रमाणावर त्यातले कारखाने, उद्योग इथं कोकणात देखील येतील आणि कोकणी माणसाच्या रोजगार हाताला मिळेल, काम मिळेल, इथून नोकरीसाठी दुसऱ्या शहरामध्ये जाण्याची आवश्यकता लागणार नाही. ही भूमिका आपल्या महायुती सरकारची आहे. ज्या ज्या ठिकाणी लोक राहतात, ज्या ज्या ठिकाणी त्यांचं वास्तव्य आहे, त्या त्या ठिकाणीच रोजगार मिळाला पाहिजे, त्यांच्या हाताला काम मिळालं पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी आपली जी काही आपला प्रयत्न आहे तो यासाठीच आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने आपण जर पाहिलं तर अनेक कामं आपण केलेली आहेत. आता काय करायची आहेत ती या निवडणुकीनंतर आपण करणार. आकडे तर माझ्याकडे आहेत, पण मी ते काही सांगू इच्छित नाही, कारण मी मुख्यमंत्री असताना माझ्याकडे आलेली विकास कामांची फाईल मी कधी थांबवली नाही. तात्काळ एका मिनिटामध्ये सही करून मोकळा झालो. आणि म्हणून मला तिथं गेल्यानंतर कळतंय की तुम्ही मुख्यमंत्री असताना हे काम दिले, या प्रकल्पाला मान्यता दिली आहे, या प्रकल्पाला पैसे दिलेले आहेत. मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिल्या कॅबिनेटमध्ये देवेंद्रजी आणि मी या महाराष्ट्रातल्या पाणी प्रश्नावर आम्ही निर्णय घेतला, शेतकऱ्यांवर पण निर्णय घेतला. मी मुख्यमंत्री असताना माझ्या अडीच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, लेक लाडकी लखपती योजना, एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत देण्याचा निर्णय, त्याचबरोबर मुलींचं उच्च शिक्षण असेल, त्याचबरोबर शेतकरी सन्मान योजना असेल, ज्येष्ठांना मोफत सवलत असेल, पीक विमा योजना असेल, अशा अनेक योजना, जसं आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी शेतकरी सन्मान योजना केली वर्षाला सहा हजार, आपण त्याच्यात आणखी सहा हजार रुपये टाकले, बारा हजार रुपये शेतकऱ्याला वर्षाला मिळू लागले. अनेक योजना शेतकऱ्यांसाठी आपण केल्या. शेतकरी आपला हा केंद्रबिंदू आहे, अन्नदाता आहे, त्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये तोशीच लागता कामा नये. जेव्हा जेव्हा तो संकटात आला तेव्हा तेव्हा सरकार म्हणून आपण उभे राहिलो. मी मुख्यमंत्री असताना सगळ्या अटी शर्ती तोडून टाकल्या, बाजूला ठेवल्या. सततच्या पावसामुळे होणारं नुकसान असेल त्याच एन डी आर एफच्या दुप्पट आपण देण्याचा निर्णय घेतला. अनेक आपण त्यामध्ये सततच्या पावसामुळे होणारं नुकसान मिळत नव्हतं ते देण्याचं काम आपण केलं. आणि म्हणून या राज्यातला प्रत्येक घटक, मग शेतकरी असेल, कष्टकरी कामगार असेल, माझ्या महिला लाडक्या बहिणी आहेत, भाऊ आहेत, ज्येष्ठ आहेत, या सगळ्यांना काही ना काही काही ना काही त्यांना आधार देण्याचं काम सरकारने केलं. आम्ही सर्वसामान्यांचं सरकार म्हणतो, मग सर्वसामान्यांसाठी आपण काही केलं पाहिजे ही भावना मनामध्ये ठेवून केले. मग योगेश दादांनी, योगेश कदमांनी उल्लेख केला की एक सर्वसामान्य माणूस या राज्याचा मुख्यमंत्री होतो, एका शेतकऱ्याचा मुलगा राज्याचा मुख्यमंत्री होतो, एक सर्वसामान्य कुटुंबातला राज्याचा परिवारातला मुलगा मुख्यमंत्री होतो, तेव्हा त्याला कळतं की गरिबी काय असते. मी मी स्वतः माझ्या आईची, पत्नीची काटकसर पाहिली आहे, तिच्या डोळ्यातली कणाव पाहिली आहे, कसं घर चालवायचं, कसा महिना चालवायचा हे मी पाहिलंय, जवळून पाहिलेलं आहे, ती जाण मला आहे. आणि म्हणून मी जेव्हा मुख्यमंत्री झालो तेव्हा मी निश्चय केला की माझ्या लाडक्या बहिणी आणि मातांसाठी काही ना काही निर्णय घ्यायचा आणि त्यातूनच लाडकी बहीण योजनेचा जन्म झाला, लाडकी बहीण योजना सुरू झाली. अनेक लोकांनी विरोध केला, अनेक लोक कोर्टात गेले, निवडणूक आयोगाकडे गेले, इकडे गेले, तिकडे गेले, पण काही करू शकले नाही. कारण तुमचा लाडका भाऊ मुख्यमंत्री eknath shinde बसला होता तिथं, त्यामुळे कोणी काही केलं तरी त्याचं चालू दिलं नाही. मी, देवेंद्रजी, तेव्हा अजितदादाही होते आणि आम्ही निश्चय केला की योजना राबवायची. योजनेचा खर्च किती आपल्याला माहित आहे, वर्षाला पंचेचाळीस हजार कोटी रुपये. एवढं धाडस करण्याची हिंमत त्या काळामध्ये मी मुख्यमंत्री असताना घेतली. मी म्हणालो, हे पैसे कुणाचे आहेत? हे सर्वसामान्य लोकांचे आहेत, गोर गरिबांचे आहेत, माझ्या लाडक्या बहिणींचे आहेत, भावांचे आहेत, शेतकऱ्यांचे आहेत. त्यांच्यासाठी काही ना काही केलं पाहिजे. कितीतरी कुटुंब अशी गरीब आहेत की कसा महिना काढायचा या त्यांची भ्रांत त्यांना असते. काही तर एका गावामध्ये, दुर्गम भागामध्ये आम्ही गेलो, तिथं बघितलं कणालो काय अतिशय दारिद्र्य होतं. कसं काय तुम्ही चालवता? बोले आम्ही भात शेती करतो आणि दीड हजार रुपये येतात, त्याच्यामध्ये मीठ, मिरची, मसाला, तेल करून आम्ही आमचा प्रपंच चालवतो. अशी कुटुंब आहेत. आणि काही महिला एकत्र येऊन छोटा व्यवसाय मोठा करतायत, मोठा व्यवसाय आणखी मोठा करतायत, क्रेडिट सोसायट्या करतायत, बा महिला बा आपला बचत गट करतायत, स्वतःच्या पायावर उभ्या राहतात. अनेक सक्सेस स्टोरी आपण पाहतोय. काही लोक म्हणताय अर्थसंकल्पावर ताण आला, अर्थसंकल्पावर ताण आला. अरे पण तुम्ही हे पण बघा की किती माझ्या लाडक्या बहिणींना, करोडो लाडक्या बहिणींना सहीचा अधिकार मिळाला, स्वतःचे पैसे काढण्याचा अधिकार मिळाला, त्या आत्मनिर्भर झाल्या, त्यांचा समाजात मान सन्मान वाढला, कुटुंबात देखील मान सन्मान वाढला. मग काय, मग पुण्याचं काम कुठलं?
आणि म्हणून चार योजना कमी झाल्या पर चालतील, परंतु या ठिकाणी काही लोकांचे संसार उभे राहिले, काही लोकांनी संसाराला हातभार लावला, काही लोकांनी उद्योग सुरू केले, तीच अर्थव्यवस्थेमध्ये ते पैसे पुन्हा आले. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो की अनेक लोक आता पण अफवा पसरवत आहेत, लाडकी बहीण योजना अमकं होईल तमकं होईल, पण मी सांगतो लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. आणि उलट आम्ही जे बोललोय, आता काही लोक मला विचारतात तुम्ही एकवीसशे रुपये सांगितले, बोले हो सांगितलेत, आणि जे आम्ही सांगितले ते करणार, योग्य वेळी ते पण आम्ही देणार. आमच्या लाडक्या बहिणींना स्वतःच्या पायावर उभं करणार. या लाडक्या बहिणींना लखपती झालेलं आम्हाला बघायचं. हे फक्त बोलणं नाहीये, हे करून दाखवणारे आम्ही लोक आहोत. आम्ही प्रिंटिंग मिस्टेक म्हणणारे नाही, आम्ही निवडणुकामध्ये चुनावी जुमलावाले नाही, आम्ही लोकांना देणारे आहोत, घेणारे नाही. दोन्ही हाताने दिलेलं आहे आणि यापुढे देखील देत राहणार. काल परवा बजेट झालं केंद्राचं, त्यामध्ये देखील आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी महिलांसाठी विचार केला, महिलांना आत्मनिर्भर झाल्या पाहिजे, सक्षम झाल्या पाहिजे, त्यांना रोजगार मिळाला पाहिजे, त्याचबरोबर कृषी असेल, आरोग्य असेल, उद्योग असेल, या सगळ्याला चालना देण्याचं काम केलंय. कोकणामधलं देखील मत्स्य उद्योग आणि तुमचा काजू आणि नारळ आणि आंबा याला देखील चालना देण्याचं काम केलेलं आहे. कोकणाला देखील न्याय देण्याचं काम केलंय. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की ज्या योजना आम्ही सुरू केल्यात त्या योजना कदापि बंद होणार नाहीत, कारण तुम लाडक्या बहिणींनी तर चमत्कार केला, ज्यांनी खोडा घातला तेव्हा देखील मी विधानसभेच्या निवडणुकीत भाषणात सांगायचो, हे सावत्र दुष्ट भाऊ आहेत, यांना लक्षात ठेवा, मतदान मागायला येतील, या खोडा घालणाऱ्यांना योग्य जागा दाखवा. माझ्या लाडक्या बहिणींनी त्यांना बरोबर जागा दाखवली. दोनशे बत्तीस जागा आल्या, महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कधीही आल्या नव्हत्या, एवढ्या जागा आल्या. लाडक्या बहिणींनी आमच्या भाऊ भावांना पण सांगितलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये यावेळेस आपल्याला महायुतीचं सरकार आणायचं आहे, कारण शेवटी सरकार तुमचं आहे, हे सरकार आपलं आहे, सर्वसामान्यांचं आहे. आणि म्हणून मला काय मिळालं यापेक्षा सर्वसामान्य जनतेला काय मिळालं हे आम्ही पाहणारे लोक आहोत. प्रॉपर्टी, संपत्ती, पैसे किती कमवले यापेक्षा माणसांचं प्रेम किती कमवलं, माणसं किती कमवली हे आम्ही मानणारे लोक आहोत, हे बघणारे लोक आहोत. ही आमची भूमिका आहे.
आणि म्हणून विकासाचा अजेंडा आमचा आहे, खुर्ची आणि सत्तेचा अजेंडा नाही आहे. आणि म्हणूनच दोन हजार बावीसला हा सर्वसामान्य eknath shinde हा कार्यकर्ता याच्या मागे पन्नास आमदार उभे राहिले एका विश्वासाने. ही छोटी गोष्ट नाही आहे. आणि म्हणून त्यावेळेस या ठिकाणी सरकार आणलं आपण. सर्वसामान्य माता भगिनींच्या, भावांच्या, शेतकऱ्यांच्या मनातलं सरकार आणलं. आणि म्हणून नाहीतर हे राज्य दहा वीस वर्ष मागं गेलं असतं, कसले प्रकल्प झाले असते, कुठल्या लोकाभिमुख कल्याणकारी योजना झाल्या असत्या, कधी लाडकी बहीण योजना पाहिली असती, कधीच नाही. आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणींना माझी विनंती आहे की आपण या निवडणुकीमध्ये जे लोक येतात प्रचार करायला, अमकं देतो तमकं देतो, हे करतो ते करतो, खोटी आश्वासन देतात, पण तुम्हाला मी एवढं सांगतो, हा eknath shinde eknath shinde मुख्यमंत्री असताना जी या महायुती सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली आहे ती फक्त निवडणुकीपुरती नाही, ती फक्त दसरा दिवाळीपुरती नाही, दर महिन्याची ओवाळणी तुमच्या खात्यामध्ये जमा होणार म्हणजे होणार. हा फरक आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांसाठी देखील आम्ही निर्णय घेतले, शेतकऱ्यांसाठी देखील आम्ही आश्वासन दिलंय, त्याची आम्ही योग्य वेळी पूर्तता करणार. आणि कुठलीही कुठलीही घोषणा, कुठलंही आश्वासन आम्ही फोल ठरवणार नाही, कारण आम्ही दिलेला शब्द पाळणारे लोक आहोत. आणि म्हणून या कोकणामध्ये आता विकासामध्ये आता जसं आपल्या उद्योगमंत्री म्हणाले दुबईप्रमाणे ग्लोबल विलेज करायचं. खरं म्हणजे कोकणासारखं पोटेन्शियल कुठंच नाही. कोकणात निसर्गरम्य किनारे आहे, इथं समुद्र किनारा आहे, सातशे वीस किलोमीटरचा समुद्र किनारा आपल्याला लाभला आहे, निसर्गरम्य सगळे परिसर आहे, पर्यटनाला चालना देऊ शकतो आपण, ग्लोबल विलेज करू शकतो, इथंच रोजगार देऊ शकतो, पर्यटनाला चालना देऊ शकतो, हाताला काम मिळेल, रोजगार मिळेल. इथला तरुण माझा लाडका भाऊ बहीण आपल्या आई वडिलांना आपली जन्मभूमी सोडून जाणार नाही दुसरीकडे, इथंच त्यांना काम मिळेल. ही भूमिका आपल्या सरकारची आहे. त्याचबरोबर आपण आता ग्रोथ सेंटर करतोय, अकरा growth centre M S R D C करते, कोस्टल रोड सागरी मार्गाच्या बाजूला, त्या ठिकाणी देखील हजारो लाखो लोकांना रोजगार मिळणार आहे, M S R D C करते आहे. आणि म्हणून हे सगळं जे आहे हा विकासाचा अजेंडा राबवणारे आपण लोक आहोत. आपलं सरकार पॉझिटिव्ह आणि प्रॅक्टिकल आहे, लोकांच्या हाताला काम देणार आहे, विकास करणार आहे, विकासाला प्राधान्य देणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी परत आपण ग्रीनफील्ड हायवे करतोय. या ठिकाणी जो नागपूर मुंबई समृद्धी मार्ग केला, पुणे मुंबई एक्सप्रेस झाला, तसाच ॲक्सेस कंट्रोल एक्सप्रेस मुंबई ते गोवा तोही आपण करतोय. पूर्णपणे कोकणाचा भरभराट या ठिकाणी या रस्त्यामुळे होणार आहे. आज आपण पाहिलं मुंबई पुण्याची काय परिस्थिती होती पूर्वी, आज तिथं मोठी डेव्हलपमेंट झाली, रिअल इस्टेट आली, I T park आला, मोठा मोबाईल आपला ऑटोमोबाईल हब आला, सर्व्हिस इंडस्ट्री आली. आज नागपूर मुंबई एक जे गेम चेंजर प्रकल्प ठरला आणि म्हणून तसाच गेम चेंजर प्रकल्प या कोकणामध्ये देखील आपल्याला आणायचा आहे. त्याचं डीपीआरचं काम सुरू झालंय, पुढची कामं सुरू होत आहेत. त्याचबरोबर सात खाड्यांवरचे पूल आपण करतोय. दाभोळ खाडी असेल, इतर खाड्या आहेत, त्यांना आपण त्यांच्यावरचे पूल करतोय. अकरा ग्रोथ सेंटर आपण करतोय, सगळे बीच आपण कनेक्ट करतोय. पर्यटनाला चालना या ठिकाणी मिळणार आहे. आणि म्हणून असे अनेक प्रकल्प या कोकणामध्ये येत आहेत. आणि म्हणून तुम्हाला देखील तुमची जबाबदारी आहे. माझ्या लाडक्या बहिणींना देखील आरोग्य विभागाच्या माध्यमातून आम्ही अनेक योजना केल्या. माता सुरक्षित कुटुंब सुरक्षित, तीन कोटी महिलांची तपासणी झाली. महिला आपला स्वतःचा आजार बाजूला ठेवतात, तपासण्या बाजूला ठेवतात, हेळसांड करतात. आजार बळावला की अडचण होते. आणि म्हणून या ठिकाणी मॅमोग्राफीच्या गाड्या, मोबाईल गाड्या असतील, कॅन्सर डिटेक्शनच्या गाड्या असतील, त्या आपण सुरू केलेल्या आहेत. या ठिकाणी अनेक आपल्या महिलांसाठी देखील योजना आपण केल्या. आज दीड लाखाची योजना महात्मा ज्योतिबा फुले, मी मुख्यमंत्री असताना पाच लाख रुपये केले, केंद्राचे पाच लाख, आपले पाच लाख रुपये. आज वैद्यकीय सहायता कक्षाच्या माध्यमातून देखील आपण काम करतोय. आणि अनेक अनेक मुंबईला देखील आज या भागामध्ये इकडे इकडे कधी कॅम्प झाला तुमचा? उदय सामंत यांच्या वाढदिवसानिमित्त काय केलं त्यांनी? आरोग्य शिबिर केलं. लोकांचं आरोग्य तपासणी असेल, त्यामध्ये निदान असेल, उपचार असेल, हे सगळं करतोय आपण. लहान मुलांच्या हृदयावर छिद्र, ते फार महागडी शस्त्रक्रिया असते. आम्ही वाढदिवस असा साजरा करत नाही. या सर्व लहान मुलांच्या किती हजार केले रे बाबा? सात हजार लहान मुलांच्या हृदयावरच्या छिद्रांच्या शस्त्रक्रिया झाल्या. कोट्यावधी रुपये जे आहेत, साडेचारशे कोटी रुपये तर मगाशी सांगितलं उदय सामंत यांनी मुख्यमंत्री सहायता निधीमधून. आणि म्हणून हे सगळं जे आहे या सगळ्याचा लाभ आपण घेतला पाहिजे. आरोग्याबद्दल माझ्या लाडक्या बहिणींनी हेळसांड करता कामा नये. वेळच्या वेळी निदान झालं पाहिजे आणि उपचार झाले पाहिजे. शेवटी तुम कुटुंब तुमच्यावर अवलंबून आहे. आणि म्हणूनच आम्ही लाडक्या बहिणींना प्राधान्य देण्याचं कारण हे लाडकी बहीण आपल्या कुटुंबाची खमकी प्रमुख. आणि म्हणून त्या आईच्या नावाच्या आम्ही तोही निर्णय घेतला, आपल्या नावाच्या पुढं फक्त वडिलांचं नाव होतं, आईचं नाव लावण्याचा निर्णय देखील आपल्या सरकारने घेतला. आज सात बारावर देखील आमच्या लाडक्या बहिणींची नावं लागताय, त्याला देखील आम्ही प्राधान्य देतोय. हे आत्मनिर्भर आत्मसन्मान देण्याचं काम ज्याचा प्रधानमंत्री करतायत ते राज्यात देखील आपण करतोय आणि मला याचा विशेष आनंद आहे. पदं येतात जातात पुन्हा येतात, पण मला एकच आनंद आहे, मी आज ज्या ज्या ठिकाणी जातोय राज्यभरामध्ये माझ्या लाडक्या बहिणी आवर्जून मोठ्या संख्येने उपस्थित असतात, वाट पाहत असतात, सभेमध्ये असतात, रस्त्याच्या दुतर्फा असतात, गावागावामध्ये चित्र मला पाहायला मिळतंय. भर उन्हामध्ये रात्री उशिरा दहा अकरा वाजले तरी सुद्धा माझ्या लाडक्या बहिणी वाट बघत असतात. ही माझी ओळख जी निर्माण झाली आहे, या करोडो लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही माझ्या सगळ्या पदांपेक्षा मोठी ओळख आहे, सगळ्या पदांपेक्षा. आणि म्हणून आम्ही जे करतो आहे, जे केलं आहे या ठिकाणी, हे लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे, हे लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे. जे करायचंय ते करणारच आपण आहोत. या मला वाटतं रत्नागिरीचा हिशोब जर केला रत्नागिरी जिल्ह्याचा, तर सगळ्यात जास्ती पैसे रत्नागिरी जिल्ह्याला मी दिले असतील. रत्नागिरी जिल्ह्याला विकासाला कधी मी कात्री लावली नाही. मी या हाताचं दिलेलं या हाताला कळू दिलं नाही, हा माझा स्वभाव नाही. आणि म्हणून जे जे माझ्याकडे आले काम घेऊन, कुठल्या पक्षाचा आहे, कोण आहे, काय मी पाहिलं नाही, विकास आहे, प्रकल्प आहे, कर सही, हे केलं. आणि म्हणूनच या राज्यामध्ये साडेतीन वर्षामध्ये आज आपण अडीच वर्ष माझे आणि देवेंद्र वर्षभर काम करतायत, एक टीम बनून आम्ही काम करतो, एक टीम म्हणून एक विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही पुढे चाललोय. आमचं एकच आहे भूमिका, डेव्हलपमेंट, डेव्हलपमेंट अँड डेव्हलपमेंट. आम्हाला काय मिळालं, लोकांना काय मिळालं ते बघा. आम्हाला काय मिळालं पेक्षा या महाराष्ट्रातल्या जनतेला काय मिळालं पहा. आणि म्हणून हा महाराष्ट्र पुढे वेगाने पुढे चाललाय, देश वेगाने पुढे जातोय, भारत वेगाने पुढे जातोय, अर्थ आर्थिक महासत्तेकडे वाटचाल करतोय आणि महाराष्ट्राचं देखील त्यामध्ये योगदान मोठं असलं पाहिजे. आणि म्हणून आमचा हा प्रयत्न आहे. तीस लाख कोटी रुपये एमओयू साईन झाले. एवढ्या मोठ्या प्रमाणावर परदेशी गुंतवणूक काय ते, त्यांचा विश्वास महाराष्ट्रावर आहे. इथे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, इथे कनेक्टिव्हिटी आहे, इथे स्किल मॅनपॉवर आहे, इथे सिंगल विंडो क्लिअरन्स आहे, इथे सगळ्या सगळ्या गोष्टी आपण देतोय. आणि म्हणून या रत्नागिरीमध्ये उद्योग उद्योग मंत्री तर आहेत इथंच, बिलकुल कुठेही काही कमी पडणार नाही. आणि विकास निधीसाठी ही ग्रामीण ग्रामीण भागातली निवडणूक आहे, ही जिल्हा परिषद पंचायत समिती या ग्रामीण भागाचा विकास करण्यासाठी आहे. या ठिकाणी पानंद रस्ते असतील, या ठिकाणी अनेक ग्रामविकास भागा ग्रामविकासाच्या माध्यमातून योजना असतील, आपल्या मनरेगातल्या योजना असतील, ग्रामीण भागातल्या विहिरी असतील, पाणंद रस्ते असतील, गोटा असेल, अनेक अनेक आपला जे आता तर भरत गोगावले आहेत, यापूर्वी आपले भुमरे मामा होते, खूप मोठ्या प्रमाणावर कामं झाली आणि म्हणून रस्त्यांची कामं झाली, ग्रामविकास ग्राम सडक योजना झाली, पंतप्रधान सडक योजना झाली, आवास योजना झाल्या, खूप मोठ्या कामावर किती वाचाय किती सांगू आम्ही आपल्याला. मी आपल्याला एवढंच सांगतो की महायुती सरकार जे फक्त आणि फक्त या जनतेच्या कल्याणासाठी काम करते. या सर्वसामान्य लोकांच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आले पाहिजे म्हणून आम्ही काम करतोय. मी सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलो नाही, परंतु या तमाम महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेच्या आयुष्यामध्ये सोन्याचे दिवस आणण्यासाठी जन्म माझा झालेला आहे आणि म्हणून आम्ही सगळं काम करतोय. पुढे चाललंय राज्य, पुढे चाललंय आणि म्हणजे या रत्नागिरी जिल्ह्यावर पुन्हा एकदा महायुतीचा भगवा झेंडा डौलाने फडकवण्यासाठी विनंती मी आपल्याला करायला आलोय. जे आपले युतीचे उमेदवार आहेत ते निशाणी आपले दोन आहेत, धनुष्यबाण आणि कमळ आहे ना, धनुष्यबाण आणि कमळ हे दोन निशाणी आपल्या युतीचे आहेत. आणि म्हणून जिथं धनुष्यबाण तिथं धनुष्यबाणासमोरचं बटन दाबा, जिथं कमळ आहे तिथं कमळाचं बटन दाबा. युतीच्या उमेदवारांना विजय करा, आपल्या हक्काची माणसं निवडून द्या. तुम्ही त्यांचं कान धरून काम करून घेऊ शकता. हक्काची माणसं निवडून आले तुमच्या भागाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून महायुतीला मत म्हणजे विकासाला मत, धनुष्यबाणा आणि कमळाला मत म्हणजे कामाला मत. जी कामं केलेली आहे पालकमंत्र्यांनी, आमदारांनी, या सगळ्या लोकांनी, लोकप्रतिनिधींनी जी कामं केली, या कामाची पोच पावती या निवडणुकीमध्ये तुमच्याकडून आम्हाला अपेक्षित आहे. आणि म्हणून पुन्हा मी मुद्दाम या ठिकाणी आपल्याला विनंती करावी, या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत, कार्यकर्त्यांच्या निवडणुकांना देखील महत्त्व देणारे आपण महायुतीचे लोक आहोत. आणि म्हणून येत्या सात तारखेला आपण युतीच्या सर्व कार्यकर्त्यांना, उमेदवारांना, जिल्हा परिषद, पंचायत समिती यांना सगळ्यांना भरघोस मताने विजय करा आणि या रत्नागिरी जिल्हा परिषदेवर युतीचा भगवा झेंडा डौलाने फडकवा ही विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांनी आपल्या जागेवरती आहे तसंच थांबायचं.